मी Jayashree Jadhav J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आईच्या पद्धतीचं उपमा आहे. त्या सामानात मी तुम्हाला उपमा करून दाखवणार आहे. मी या वाटीनं दोन वाटी रवा घेतलेला आहे. छानपैकी बिना तेलाचा रवा, तेल न टाकताच रवा भाजून घेत आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, मी मीठ घालून रवा भाजून घेत आहे. माझ्या आई भाजताना तेल वापरत नाही, परतच टाकते थोडंसं जास्त. चला, मी तुम्हाला साहित्य दाखवणार आहे. टोमॅटो, लाल तिखट, मीठ, डाळवे, शेंगदाणे, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लाल तरीवाला पण मिरची वापरणार आहे. आता आपला रवा छानपैकी भाजून झालेला आहे. मला कमी गॅसवर याला साडे दहा मिनिट लागले, जवळपास अकरा मिनिट, साडे दहा ते अकरा मिनिट. छान सुगंध येत आहे. आता आपण रवा काढून घेऊ. मी चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी टाकत आहे मोहरी दोन चमचे. गावरान बारीकच मोहरी आहे माझ्याकडे, तीच वापरत आहे. शेतातलीच मोहरी आहे आमच्या आईच्या. आता याच्यामध्ये टाकूया आपण, कमी गॅस केलेला आहे, एक चमचा जिरे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकूया आपण कांदा. कांदा छान परतून घेऊ. याच्यामध्येच आपण कढीपत्ता टाकून देणार आहोत. आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत लसण. मी लसण टाकून घेतलेलं आहे. आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. आपण याच्यामध्ये आता शेंगदाणे टाकून घेऊया, डाळवे टाकू. आणखीन आवडत असेल तर यात शिमला मिरची, गाजर, बराच पसारा. मुलं असं खात नाहीत, आवडत असेल तर टाकून द्यायचा. त्या निमित्तानं खातात हो, एक एक काढत बसत नाहीत, ओरडत राहतात पण खातात.
आता मी चटणी टाकून घेते. त्याच्यामध्ये मी हळद पण टाकणार आहे. चला मग जरा लाल तिखट तरीवालं तिखट टाकूया, काश्मीरी मिरची आणि मीठ. थोडं मीठ रव्याला टाकलेलं आहे, जरा बेतानच टाकायचं. हलवून असा मस्तपैकी छान भाजलेला रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. परत एकदा मिक्स करायचं. मी हे सहा माणसासाठी उपमा करत आहे. त्याच्यात मी आता अर्धी कोथिंबीर टाकून घेणार आहे. दोन वाटी रवा आहे. मोठा रवा असल्यामुळं मी याला पाच वाटी पाणी घेतलेलं आहे गरम करून. आता झाकून ठेवत आहे. आपण पाहूयात, झालेला आहे आपलं उपमा, छान तयार झालेला आहे. करून बघा आता तुम्ही पण. गरमागरम उपमा तयार आहे. चला तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.